नमस्कार. क्लिप क्रमांक बारा. काल आपण पाहिलं की श्री टेंबे स्वामी महाराजांच्या मदतीमुळेच ते बडोद्याला सुखरूप पोहोचले. आज जनार्दन स्वामींच्या आयुष्यातील पुढचा भाग आपण ऐकणार आहोत. वाचन संध्या जोशी, मुंबई. त्यानंतर जनार्दन स्वामींच्या आयुष्यातील महत्त्वाचा क्षण म्हणजे त्यांच्यावर झालेली परमपूज्य नाना महाराज तराणेकरांची गुरुकृपा. त्यावेळी त्यांचे वय सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस होते. स्वामींच्या सासूबाई नाना महाराजांच्या शिष्या होत्या. त्यांच्याबरोबरच जनार्दन स्वामी परमपूज्य नाना महाराजांकडे गेले होते. स्वामी म्हणाले, गेल्या पस्तीस वर्षापासून हे सर्व देव माझा पिच्छा पुरवत आहेत. मी कंटाळून गेलोय. आपला कोणी चांगला शिष्य असेल तर त्याच्याकडे हे सर्व देव देऊन मला मोकळं करा. नाना महाराज म्हणाले, तुझ्या म्हणण्याप्रमाणे बिलकुल होणार नाही. या सर्व देवांना तुझ्याजवळच राहायचंय आणि तुझ्याकडून खूप कार्य करून घ्यायचंय. त्याच भेटीत नाना महाराजांनी जनार्दन स्वामींच्यावर शक्तिपात दीक्षेची कृपा केली व त्याचा परिणाम म्हणून स्वामींच्या शरीरामध्ये तीव्र क्रिया झाल्या आणि अष्टसात्विक भाव जागृत होऊन सर्व तारांबळ उडाली. नाना महाराजांनी विभूती लावली आणि तोंडातही टाकली. शांत होण्यासाठी दोन तास लागले. पुढील काळात सहा सहा महिन्यांच्या अंतराने अक्कलकोट स्वामी समर्थ व श्री दत्तप्रभू यांची कृपा होणार हे ठरलेलेच आहे, असेही स्वामींना नाना महाराजांनी अगोदरच सांगून पूर्वसूचना दिली होती. पुढे व्यष्टीतून समष्टीत आवडो नावडो जावे लागणार व ईश्वरी कार्याला हातभार लावावा लागणार हेही सांगून ठेवले होते आणि पुढील गोष्टी त्याचप्रमाणे घडत गेल्या. परमपूज्य जनार्दन स्वामींच्या पूर्वायुष्यात अक्कलकोट स्वामी समर्थांच्या उपासनेच्या दृष्टीने प्रत्यक्ष संबंध कधीच आलेला नव्हता. स्वामींचा एक जुना फोटो मात्र त्यांच्या घरी होता. स्वामींच्या आजी ज्या मोघे घराण्यातल्या होत्या त्यांचे वडील बाबूराव मोघे अक्कलकोटला मामलेदार होते. ते मात्र स्वामींचे भक्त होते. स्वामी समर्थांच्या समाधीच्या वेळीही प्रामुख्याने त्यांच्या सेवेत होते. स्वामी समर्थ आजीच्या लग्नाच्या वेळीही आशीर्वाद देण्यासाठी हजर होते. हा एक संबंध स्वामी समर्थांबरोबरचा होता. स्वामींनी त्यांच्या आजींना दिलेले वचन जन्मभर पाळून त्यांची सेवा केली होती. ही पुण्याईही त्यांच्या गाठीशी होतीच.
एकोणीसशे शहात्तरच्या मार्च महिन्यात अठ्ठावीस तारखेला स्वामींना पहिल्यांदा स्वामी समर्थांचे दर्शन झाले. जनार्दन स्वामी पलंगावर निवांत पडले होते आणि एक अंडाकृती तेजोगोलातून स्वामी समर्थ त्यांच्यासमोर अवतरले. सिंहमुद्रा धारण करून रागातच बोलले, पण जनार्दन स्वामींच्यावर त्याचा काहीही परिणाम झाला नाही. परत आठ दिवसांनी स्वामी समर्थ आले आणि म्हणाले, तू येथे सुखाने लोळत पडलायस, वेळ वाया घालवतोयस, बाहेरचे जग तुझी वाट पाहते. क्षणभंगूर अशा या जीवनामध्ये प्रपंचातले लोक अनेक प्रकारे त्रस्त आहेत. दीन, दलित, दुःखी, भीतीग्रस्त आणि गोंधळलेल्या साध्या लाचार लोकांना तुझ्या मदतीची अत्यंत जरुरी आहे. तुझ्याजवळ जबरदस्त पुण्याई आणि ईश्वरी कृपा आहे. हे सर्व तसेच घेऊन तू वर जाऊ शकणार नाहीस. ईश्वरी कार्य करावेच लागेल. जनार्दन स्वामी उत्तरादाखल म्हणाले, आम्ही ज्यावेळी वाईट आणि अडचणीच्या प्रापंचिक परिस्थितीत होतो त्यावेळी आम्हाला कोणी मदत केली? शिवाय बाहेरच्या लोकांचे दुःख दूर करण्यासाठी सत्पुरुषाजवळ ज्योतिष आणि आयुर्वेद यांचे ज्ञान आवश्यक असते, तेही माझ्याकडे नाही. मंत्र तंत्र यातलीही मला काही माहिती नाही. नवनवीन तंत्रज्ञान आलेले आहे, ज्ञानात सारखी भर पडत आहे. या सर्व परिस्थितीमध्ये मी ही जबाबदारी पार पडण्यासाठी कसा काय पर पुरा पडणार? स्वामी समर्थाने ऐकून घेतले आणि म्हणाले, तू बाहेर पड व तुला काहीही काळजी करायचे कारण नाही. तू म्हणशील ते खरे होईल. तुझे म्हणणे ऐकून घ्यायला मी अजिबात तयार नाही. येथे दुसरी भेट संपली. तिसऱ्या भेटीत ज्यावेळी स्वामी समर्थ आले ते रौद्रावतार घेऊन हिंदीत बोलू लागले. तीन वाक्य बोलले, ज्यादा बकवास मत करो, तुम्हारा हम कुछ नहीं सुनना चाहते, हम जो कहेंगे वही होगा. त्यांच्या बोलण्याचा परिणाम असा झाला की माझी वाचा बंद झाली आणि विचारशक्ती कुंठित झाली. कठपुतलीसारखे त्यांच्या आज्ञेची वाट पाहत राहिलो, असे स्वामींनी याविषयीचे वर्णन केले आहे. स्वामी समर्थ चलो हमारे साथ म्हणाल्यावर जनार्दन स्वामींचे भान हरपले. त्यांचे बोट धरून आकाशमार्गाने एका घनदाट जंगलातील किल्ल्यात पोहोचले. तेथील उंच जागेवर असलेल्या चौथऱ्यावर स्वामी समर्थांजवळ पोहोचले. दोघांनीही तिथल्या कबरीला तीन प्रदक्षिणा घातल्या आणि तारामंडलात तेजोगतीने सहा तास फिरून बडोदा शहराच्या मध्यभागी वाडी भागात जनार्दन स्वामी पोहोचले. तेथेच शरद कानेटकर आणि गजानन मराठे हे उभे होते आणि त्यांच्याबरोबर स्वामी घरी पोहोचले. स्वामींना कळून चुकले की आता बाहेर पडावे लागणार.
पुढे काही महिन्यांनी ऑफिसमध्ये बसलेवेळी देहभान हरपून सूक्ष्म देहाचे अतिवेगाने ऊर्ध्वगमन सुरू झाले आणि आकाशात खूप उंच ठिकाणी अधांतरी लटकणाऱ्या झोळीत बालरूपात पडून राहावे लागले. भगवान दत्तात्रेय झोळी हलवत होते आणि जनार्दन माझा भक्त आहे या विषयावर स्वामी समर्थ व टेंबेस्वामी यांच्यामध्ये वाद होऊन शेवटी टेंबेस्वामी तेथून निघून गेले. त्यानंतर बालरूपी दत्तप्रभूंनी स्वामींच्या आज्ञाचक्रावर उभारून कृपा केली. त्यावेळी जनार्दन स्वामी समाधी समाधी असे जोरात ओरडले व उरले सुरले भानही निघून गेले. त्यांना घरी पोहोचवण्यात आले आणि पुढे ही अवस्था सतत सात दिवस कायम होती. दररोज वेगवेगळे दिव्य अनुभव येऊन गेले. शरीर मात्र गलितगात्र झाले होते. पूर्णपणे व्यावहारिक भूमिकेवर यायला अनेक सत्पुरुषांची मदत घ्यावी लागली आणि काही महिन्यानंतर गुरुपदाच्या कार्याला सुरुवात झाली. अक्कलकोट स्वामी समर्थ यांच्या आज्ञेप्रमाणे आपल्या घरी म्हणजे समर्थ विहार येथेच त्यांनी ध्यान मंदिर सुरू करून साधकांच्या मार्गदर्शनाला आरंभ झाला. थोड्या दिवसातच त्यांनी त्यांच्या नोकरीतून स्वेच्छानिवृत्ती घेतली व या समष्टीच्या कार्याला पूर्णपणे वाहून घेतले. अहमदाबादला जाऊनही जांभेकरांच्या वाड्यातील शिष्य आणि भक्तांना अनुग्रह मिळू लागला. हळूहळू या आध्यात्मिक कार्याचा विस्तार होत होत आनंद नडियात, नंतर महाराष्ट्रात मुंबई, पुणे, अहमदनगर येथे परमपूज्य जनार्दन स्वामींचा संचार होऊ लागला आणि नंतर इतर अनेक प्रांतातही म्हणजे मध्य प्रदेश, कर्नाटक आणि आंध्र प्रदेश येथेही भक्तगण वाढू लागले आणि जनार्दन स्वामी त्यांच्याकडे जाऊ लागले. धुळे जिल्ह्यातील शहाद्याजवळ असलेल्या टाकरखेडा या छोट्याशा गावात दत्त मंदिर होतेच. तिथेच स्वामींच्या आश्रमाची स्थापना झाली आणि वर्षातील प्रमुख उत्सव म्हणजे गुरुपौर्णिमा आणि दत्त जयंती तेथे साजरे होऊ लागले. परमपूज्य स्वामींनी फेब्रुवारी दोन हजार तेरामध्ये देह ठेवल्यानंतर त्यांच्या पुण्यतिथीचा दिवसही तेथे साजरा होतो. साधारण दोन हजार लोक बसू शकतील असा परमपूज्य नाना महाराज तराणेकर हॉल उत्सवाच्या कार्यक्रमासाठी बांधला गेला आहे. स्वामींच्या समाधी मंदिराचे बांधकाम वेगाने सुरू आहे आणि जवळच शक्तिपीठाची निर्मिती झालेली आहे. भक्तवृंद तेथे नियमित भेट देतात आणि त्यांना अनेक अनुभव येतात.
परमपूज्य स्वामी अगदी अल्पकाळात इतके लोकप्रिय होऊन सर्वांकडून भरभरून प्रेम मिळवते झाले, याचे कारण म्हणजे त्यांची कायमची भ्रमंती. स्वतःच्या आश्रमात कायम राहण्यापेक्षा वेगवेगळ्या गावी विखुरलेल्या भक्तांच्या घरी जाणेच त्यांनी जास्त पसंत केले. याचा फायदा असा झाला की भक्तांची स्थिती प्रत्यक्ष काय आहे हे त्यांना सहजच कळू लागले. स्वामींकडे सद्गुरू म्हणून ज्ञान आणि अमर्याद शक्ती यांचा साठा असल्यामुळे दीन, दुःखी आणि संकटात सापडलेल्या भक्तांना त्यातून सोडविण्यासाठी उपाय सुचवून त्यातून त्यांची सुटका केलेली आहे आणि नंतर सर्व स्थिरस्थावर झाल्यावर परमार्थाकडे शिष्यांना वळवले. संसारातून बाहेर न पडता परमार्थ कसा काय साधायचा याचे संपूर्ण मार्गदर्शन त्यांच्याकडून मिळत असे व टप्प्याटप्प्याने शिष्याच्या प्र शिष्याची प्रगती होण्यासाठी ते प्रोत्साहन देत राहिले. वेळोवेळी प्रबोधन करून आध्यात्मिक अनुभव प्रदान करून शिष्यांमध्ये ते बदल घडवून आणत असत. त्यांच्याजवळ असलेल्या अद्भुत शक्तीच्या प्रभावामुळे भूतपिशाच बाधा झालेल्यांची सुटका होत होती. शिवाय आर्थिक समस्या, आजारपण, वैवाहिक समस्या यातूनही ते उपाय शोधून शिष्यांना मदत करीत असत आणि पुढे तेच शिष्य निर्वेधपणे अध्यात्माच्या मार्गात जात जास्त उत्साहाने साधना करीत आहेत. अनेक प्रकारचे अनुभव म्हणजे अक्षरशः शेकडो अनुभव येऊन भक्त आणि शिष्यांना जागे करण्याचे काम त्यांनी आयुष्यभर केले. त्यातले काही निवडक अनुभव वाचल्यावर त्यांच्यामध्ये असलेल्या शक्ती आणि प्रेमाचा आपल्याला अंदाज येऊ शकतो. अनुभवानंतर भक्तांमध्ये तर आमूलाग्र बदल व्हायचाच. तर आता आपण ध्यान केंद्रातली घटना हा पहिला भाग बघूया. त्यांच्या घरीच ध्यान केंद्र सुरू झाल्या झाल्या घडलेली ही घटना आहे. प्रत्येक गोष्टीला काळ, वेळ आणि प्रमाण ठरलेले असतात. कुठल्या गोष्टीचा अतिरेक म्हणजे लोकांना ताप देणे असेच होते. केंद्रामध्ये एक भक्त वेळी अवेळी येऊन अनेक संस्कृत श्लोक आणि स्तोत्रे यांचे पठण मोठ्या आवाजात जोरजोराने करीत होता. स्वामींनी सुरुवातीला शांतपणे त्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा काही परिणाम झाला नाही. स्वामी एकदा स्नानाला जायच्या वेळी हा भक्त आला आणि पठण सुरू झाले. त्याला स्वामींनी सांगितले, तुझं हे पठण बंद कर, परिणाम चांगले होणार नाही. तरीही त्याने ऐकले नाही. त्यावेळी स्वामींनी नुसती हाताची हालचाल वर खाली केल्यावर त्याची बोलतीच बंद झाली. स्तोत्र म्हणत होता, तोंड हलत होते, पण एक अक्षर बाहेर पडेना. मग मात्र तो घाबरला.
माझे चुकले क्षमा करा हे सुद्धा त्याला सांगता येईना. गयावया करू लागला. साष्टांग नमस्कार घालून दीन चेहरा केला. थोड्या वेळाने स्वामींनाच त्याची दया आली आणि ते स्तंभन काढून घेतल्यावर बोलण्याची क्रिया पुन्हा सुरू झाली आणि त्यापुढे पुन्हा कोणालाही त्याच्यापासून त्रास झाला नाही. अशा तऱ्हेने आता आपण स्वामींच्या वेगवेगळ्या अनुभव घटना हे या पुढच्या क्लिपमधून ऐकणार आहोत. धन्यवाद. हरिओम तत्सत.